तुमच्याकडे जर एक छोटीशी लाल भोपळ्याची चीर असेल तर हा मजेशीर नाष्टा तुम्ही झटपट तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी हा लाल भोपळ्याची चीर घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून घेतलेली आहे. पाठीमागची साल जी आहे ती काढून टाकलेली आहे. आता मध्यम होलाची किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीने आपण हे किसून घेणार आहोत. तर इथे मी लाल भोपळा व्यवस्थित किसून घेते. लाल भोपळा किसल्यानंतर आपल्याला त्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मस्त असं लाल भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता मेजरिंग कपने किंवा वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर इथे बरोबर 1 कप हा लाल भोपळ्याचा किस आहे. तर हा किस जो आहे तो आपण मोजून घ्यायचा, म्हणजे मग आपल्याला पुढची साहित्य घालायला बरं पडेल. यानंतर इथे आपण आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण तयार करणार आहोत. तर 1 इंच आलं घेतलेलं आहे, 4-5 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 3 मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे असं पाणी न घालता जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे. हे वाटण मी काढून घेतलेलं आहे. यानंतर इथे माझ्याकडे आहे ओलं खोबरं, ओला नारळ. 2 मोठे चमचे आपण ओला नारळ ह्यामध्ये घालणार आहोत. ओला नारळ घातल्यामुळे हा नाष्टा जो आहे तो खूप चविष्ट लागतो. यानंतर अर्धा कप इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ थोडंसं कमी घातलं तरीसुद्धा चालू शकतं. यानंतर 1 चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा काळे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ घालणं ऑप्शनल आहे, माझ्याकडे आहेत म्हणून मी वापरते. अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे फ्रेश. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी हाताने चोळून चोळून मिक्स करायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर आपल्याला बिलकुल करायचा नाही आहे. जे भोपळ्यामध्ये मॉइश्चर आहे त्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा इथे मी तेल घातलेलं आहे, कच्चंच तेल आहे हे. आणि आता हे चांगलं हाताने मळून घेते आणि ह्याचा एक घट्ट गोळा आपण तयार करून घेऊया. व्यवस्थित मळून मळून घ्यायचं. अगदी मस्त हा नाष्टा, मजेशीर नाष्टा तयार होतो आणि स्वादिष्टही लागतो. भोपळ्याची भाजी मुलं खात नाही तर असा नाष्टा नक्की खातील. तर आता हे बघा, पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार करून झाल्यानंतर हाताला थोडंसं मी तेल लावलेलं आहे आणि ह्याचे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला लहान मोठे कसे असे गोळे हवे आहेत त्या हिशोबाने तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. इथे मी पांढरे आणि काळे तीळ एकत्र केलेले आहेत आणि याला वरून लावते. तर हे देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही लावायचे असेल तर नाही लावलं तरीसुद्धा चालेल. दिसायला छान दिसावं म्हणून मी हे लावलेलं आहे. अगदी छान मस्त असे हे दिसतात आणि स्वादिष्ट पण लागतात. अशा प्रकारे ह्याचे मी बॉल्स तयार केलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे किती मस्त हे बॉल्स तयार झालेले आहेत. अगदी दिसायला सुंदर दिसतात, तितकाच हा नाश्ता स्वादिष्ट देखील आहे. त्यामुळे असा मजेशीर नाश्ता तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. इथे आता आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. तर चाळणीला मी तेल लावलेलं आहे जेणेकरून हे बॉल्स चिकटू नयेत. तेल लावून झाल्यानंतर ह्या चाळणीमध्ये हे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला ठेवून द्यायचे आहे. या पद्धतीने हे सर्व बॉल्स मी आता ठेवून देते आणि त्यानंतर आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे बॉल्स जे आहेत ते मी सर्व ठेवलेले आहेत. आता इथे कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलं आहे. कढई काळी पडू नये म्हणून लिंबूचं फोड टाकलेली आहे आणि वर असे आपण हे बॉल्स ठेवलेले आहेत, चाळणी ठेवून दिलेली आहे. आता यावर घट्ट झाकण ठेवून द्यायचं आणि मध्यम आचेवर 12 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. 12 ते 15 मिनिटांनंतर आपण चेक करून पाहायचं. जर टूथपिक क्लिअर आली तर समजायचं आपले हे बॉल्स तयार झालेले आहेत. तर इथे बघा टूथपिक जी आहे ती क्लिअर आलेली आहे. तर हे आपले बॉल्स जे आहेत ते आता तयार झालेले आहेत. बघा व्यवस्थित हे स्टीम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचं आणि हे 5-7 मिनटं झाकून ठेवायचं असंच. 5-7 मिनिटांनंतर याला बाहेर काढून थंड करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला हे बॉल्स दाखवते किती मस्त तयार झाले आहे. अगदी लुसलुशीत तयार झालेले आहेत, तितकेच ते स्वादिष्ट देखील लागतात, हेल्दी आहे. चला तर मग असा मस्त मजेशीर नाश्ता तुम्ही बनवू शकता तुमच्या मुलासाठी. तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही हे बॉल्स असे पण खाऊ शकता, पण मी थोडंसं तेलामध्ये ह्याला परतून घेणार आहे. थोडंसं आपण ह्याला फ्राय करून घेऊया, मस्त असं क्रिस्पी वरून तयार करून घेऊ. हे सर्व बॉल्स मी ह्यामध्ये घातलेले आहेत आणि आता ह्याला थोडंसं आपण हलकंसं फ्राय करून घेणार आहोत. एक मिरची देखील मी घातलेली आहे ह्यामध्ये आणि वरून थोडीशी आता कोथिंबीर घालायची की मस्त असे हे बॉल्स आपले तयार होणार आहेत. तर हा मजेशीर नाश्ता मस्त आपला तयार झालेला आहे. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया याला. वरून थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे मी सजावटीसाठी. मस्त असा हा आपला लाल भोपळ्याचा नाश्ता तयार झालेला आहे. हे लाल भोपळ्याचे मुटकेच आहेत, फक्त मी थोड्या वेगळ्या पद्धतीने तयार केलेले आहेत. तर ह्याची तुम्ही वडी पण तयार करू शकता किंवा हाताने मुटके तयार करू शकता. मी थोडासा शेप बदललेला आहे आणि थोडंसं त्याला सजावट केलेली आहे. तर हे तुम्ही सॉसमध्ये डीप करून खाऊ शकता, चटणीसोबत डीप करून खाऊ शकता किंवा मग असेच खाले तरीसुद्धा खूप छान लागत आहेत. चला तर मग आता मी तुम्हाला हे तोडून दाखवते. तर इथे बघा अगदी मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.